नावली येथे पाटली मातेची यात्रा उत्साहात साजरी. navapur तालुक्यातील नावली येथे इसवी सन पूर्वकालीन पाटली माता देवीचे मंदिर असून येथे वर्षातून एकचदा मंदिरद्वार खोलण्यात येतात. पाटली माता हे मंदिर स्वप्नपूर्ती मंदिर असून येथे भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. तसेच तालुक्यातील व बाहेर राज्यातून मोठ्या प्रमाणात भाविकांची येथे एक दिवसीय यात्रेत गर्दी पाहण्यात येते. यावेळी तालुक्यातील व भागातील सर्व भाविक यात्रेत पावसाळा जरी असला तरी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतात व आपापली मनोकामना पूर्ण करून घेण्यासाठी आई पाटली माता देवीचे दर्शन घेतात. मंदिरातील गाभाऱ्यात पूजेसाठी ज्वारीचे पिठाचे नैवेद्य दाखवण्यात येतो व आदिवासी परंपरेनुसार आदिवासी मद्य दारूची देवीला साक पाडण्यात येते. तसेच रूढी परंपरानुसार आदिवासी बांधव आपल्या पारणे फेडण्यासाठी कोंबडा व बकरे येथे सोडण्यात येतात. मातेचे एकदिवसीय यात्रा असल्यामुळे परिसरातील हजारो भाविक भक्त इथं आपले पारणे फेडण्यासाठी पाटली मातेच्या मंदिरात मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, navapur तालुका प्रतिनिधी.